धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील गाळ्यांची मनपा आयुक्त यांची परवानगी न घेता व पणन संचालक पुणे यांची दिशाभूल करून अनधिकृत व बेकायदेशीरपणे बांधण्यात आलेले 30 गाळे तात्काळ दंडात्मक कारवाई करण्यासह जमीनदोस्त करा, अशी मागणी भारतीय अपराध नियंत्रण परिषदेच्या वतीने मनपा प्रशासकांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर गाळ्यांची निर्मिती करताना कुठलीही परवानगी न घेता तत्कालीन मुख्य प्रशासक मिलिंद मुडावतकर, उपनिबंधक सहकारी संस्था धुळे व इतरांनी स्वतःचा आर्थिक लाभ मिळवण्याच्या हेतूने शासनाची व सर्वसाधारण व्यापारी बांधवांची फसवणूक केली आहे, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे तात्काळ सदरचे गाळे जमीनदोस्त करावे, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. याप्रसंगी ॲडव्होकेट प्रवीण परदेशी, सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी, कैलास चौधरी, अजय जाधव, राकेश संचेती, संजय पाटील, शुभम परदेशी, स्वप्नील माळी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
1.5-2 वर्षापासून मार्केटमध्ये 30 गाळ्यांचा जो अनियमित बांधकाम चालू होता, पणन मंत्रालयाची दिशाभूल करून, आयुक्त महानगरपालिका यांची दिशाभूल करून, संचालक पणन मंत्रालय महाराष्ट्र राज्य यांनी जे नियम, कडक असे नियम अटी शर्ती लावलेल्या होत्या, त्यांच्या भंग करून जे 30 गाळे मार्केटमध्ये बांधलेले आहे, त्यांच्यासाठी आम्ही मॅडमांना 1.5 वर्षापासून फॉलोअप घेतोय. जिल्हा उपनिबंधक त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. शोकांतिका असे आहे, आम्ही जेव्हा कागदपत्र बघितले तर त्यांनी डोळे झाक म्हणून असं काही झालेलं नाही असं उत्तर दिलं आहे त्यांनी, उपनिबंधक, जिल्हा उपनिबंधक यांनी. आणि आता या क्षणाला आम्ही आज रोजी 1.5-2 वर्षापासून जे अनियमित बांधकाम होता त्याचा फॉलोअप घेऊन सबळ पुरावे आज आम्ही मॅडमांना दिले, तर मॅडमना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला, आयुक्त मॅडमांना. तर आयुक्त मॅडमांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की हे जे असं झाले, कारण 1.5-2 वर्षापासून जेव्हा आम्ही हे फॉलोअप घेतला, हळूहळू हळूहळू आमच्याकडे कागदपत्र आले आणि आम्हाला ठाम विश्वास होता की अनियमित, अनधिकृत आणि गैरप्रकाराने बांधलेलं बांधकाम आहे. जेव्हा आम्ही मॅडमांना पुरावे सादर केले, सर्व रीतशीर तारीख वाईज आम्ही पुरावे दिलेले, तर मॅडम अतिशय आश्चर्यचकित झाल्या की असाही प्रकार हा माझ्या ज्युरिडिक्शनमध्ये घडलेला आहे का? तर ते मॅडमांनी आज मान्य केले आहे आणि मॅडमांनी आम्हाला वेळ मागितलेली आहे की तुम्ही चांगलं काम करत आहात, 1.5-2 वर्षापासून फॉलोअप घेत आहात, जर असा प्रकार असेल तर हा खूप गंभीर प्रकार आहे. मला 8 ते 10 दिवसाचा वेळ द्या, मी यांना नोटिसा काढते मार्केट कमिटीला, संचालक बॉडीला, आणि संबंधित जर दोषी असतील तर तो मार्केट आम्ही जमीनदोस्त करू आणि विथ कॉस्ट जमीनदोस्त करू, असं मॅडमांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आम्ही मॅडमांचे प्रथम दर्शनी मॅडमांनी खूप चांगली दखल घेतली, आमच्या निवेदनाची दखल घेतली, म्हणून आम्ही मॅडमांचे सर्व व्यापारी बांधवांच्या वतीने आभार व्यक्त करतो.